मित्रांनो, चालू सीझनचा गुलालाचा बादशाह, ज्याची प्रत्येक मैदानात मित्रांनो दहशत पाहायला मिळते, अशीच आजच्या अ, तीन लाखाच्या मैदानात सुद्धा त्याची दहशत पाहायला मिळाली आणि त्याला आज साथ दिली मी साईनं. असा एम एम ग्रुप पेठनाका यांचा राजा आणि त्या त्याच्यासोबत होता साई. अशी मित्रांनो या गाडी आपल्याला अ, तीन लाखाच्या मैदानात पाहताना पाहायला मिळाली. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे यांच्या गटात एकटीच गाडी पाहिली, कोणीसुद्धा गाडी झोपली नाही असा राजा आणि साई. आणि या गाडी मित्रांनो सुट्टा निकाल घेतला. निर्विवाद असं दहशत पाहायला मिळाली याच्या गटात. तर राजा आणि साईला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. या गाडीला स्पीड देखील चांगला लागला आहे. पी थ्री लाईवरती जाऊन तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही गाडी आज गोलास पात्र होईल का? तसेच एक नंबरची मानकरी कोण नक्की कोण होईल हे कमेंट करून नक्की सांगा. राजा आणि साई की अन्य दुसरी कोणती एक नंबर करेल हे कमेंट करून नक्की सांगा. राजा आणि साईला सेमीसाठी मनापासून खूप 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 शुभेच्छा. तसेच अ, मैदानासाठी आलेल्या सर्वच नंदींना, गटासाठी असेल, मैदानासाठी असेल, मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.